डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आँखों देखा हाल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये वाढती गुन्हेगारी आणि कायद्याचा झालेला खेळखंडोबा यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आँखों देखा हाल. कायद्यासारख्या कायद्यावर चित्रपटासारखी वेळ आहे. कायद्यासारख्या कायद्यावर चित्रपटासारखी वेळ आहे. चॅनल चॅनलच्या पडद्यावरती कायद्याचाच पोरखेळ आहे. चॅनल चॅनलच्या पडद्यावरती कायद्याचाच पोरखेळ आहे. कायद्याचाच पोरखेळ आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कायद्यासारख्या कायद्यावर चित्रपटासारखी वेळ आहे. कायद्यासारख्या कायद्यावर चित्रपटासारखी वेळ आहे. चॅनलच्या पडद्या पडद्यावरती कायद्याचाच पोरखेळ आहे. चॅनलच्या पडद्या पडद्यावरती कायद्याचाच पोरखेळ आहे. कायद्याचाच पोरखेळ आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं हे सांगायची गरजच नाही. हे सांगायची गरजच नाही हे का आणि कसे होते आहे. हे सांगायची गरजच नाही हे का आणि कसे होते आहे. अगदी कायदेशीर मार्गानेच कायद्याचे हसू होते आहे. अगदी कायदेशीर मार्गानेच कायद्याचे हसू होते आहे. कायद्याचे हसू होते आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं, हे सांगायची गरजच नाही हे का आणि कसे होते आहे. हे सांगायची गरजच नाही हे का आणि कसे होते आहे. अगदी कायदेशीर मार्गानेच कायद्याचे हसू होते आहे. अगदी कायदेशीर मार्गानेच कायद्याचे हसू होते आहे. कायद्याचे हसू होते आहे. कायद्याच्या वाटा पळवाटा काढल्या जातात आणि त्याच मार्गाने कायद्याचं हसू केलं जातं, हे सांगणारं हे दुसरं कडवं. यानंतर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, जे कायद्याचा पोरखेळ मांडतात त्यांच्याकडं मजबुरी होईना अपेक्षा व्यक्त करत आहे. तेव्हा तिसरं आणि शेवटचं कडवं, कायद्याचे अपहरण होऊन कायद्याचे अपहरण होऊन त्याचा मुर्दा पडता कामा नये. कायद्याचे अपहरण होऊन त्याचा मुर्दा पडता कामा नये आणि कायद्याच्या राज्यावरचा लोकविश्वास उडता कामा नये. कायद्याच्या राज्यावरचा लोकविश्वास उडता कामा नये. लोकविश्वास उडता कामा नये. काही काही घटना एवढ्या क्रमानं घडतात, एवढ्या सूत्रबद्ध पद्धतीने घडतात की हे कायद्याचं राज्य आहे की नाही, इथं मला न्याय मिळणार आहे की नाही, इथं कायदा जिवंत आहे की नाही, अशा प्रकारची शंका लोकांच्या मनामध्ये येऊ लागते. ही शंका त्यांच्या मनामध्ये येऊ नये आणि त्यांचा कायद्यावरचा विश्वास उडू नये अशी अपेक्षा व्यक्त करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कायद्याचे अपहरण होऊन त्याचा मुर्दा पडता कामा नये. कायद्याचे अपहरण होऊन त्याचा मुर्दा पडता कामा नये आणि कायद्याच्या राज्यावरचा लोकांचा विश्वास उडता कामा नये. कायद्याच्या राज्यावरचा लोकांचा विश्वास उडता कामा नये. लोकांचा विश्वास उडता कामा नये. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आँखों देखा हाल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.